बहुजनांचे युवा नेते प्राध्यापक arjun Karpe यांच्या वाढदिवसानिमित्त रांजणी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. प्राध्यापक arjun Karpe यांचा वाढदिवस 12 एप्रिल रोजी असून या निमित्ताने प्राध्यापक arjun Karpe युथ फाउंडेशनच्या वतीने kavathemahankal तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. आज रांजणी येथे पंचशील तरुण मंडळ, चैतन्य मित्र मंडळ आणि ईगल स्पोर्ट्स रांजणी यांच्या वतीने वृक्षारोपण व प्राध्यापक arjun Karpe यांचा सत्कार समारंभ घेण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक माजी उपसरपंच हनुमंतराव देसाई यांनी केले. सुरुवातीला प्राध्यापक arjun Karpe यांचा उपसरपंच वैभव भोसले, रामहरी अण्णा पवार, चेअरमन प्रभाकर भोसले, युवा नेते संतोष पवार, उदयराजे भोसले, बंडू अण्णा भोसले यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्राध्यापक arjun Karpe म्हणाले की रांजणी हे शूरवीर सैनिकांचे गाव असून देशभक्ती या गावच्या नसानसात वाहते आहे. अशा या पावित्र्य गावात माझा सत्कार आणि वृक्षारोपण कार्यक्रम होतोय हे माझे भाग्य आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात जाऊन अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासोबत युवा नेते बंटी भोसले, अरुणदादा भोसले, प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, युवा नेते प्रशांत बनसोडे, सचिन पवार, वैभव नरुटे उपस्थित होते. त्यानंतर बौद्ध विहारात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांना पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले. या कार्यक्रमासाठी सिनेस्टार आदित्य देसाई, त्रिशूल भोसले, युवा नेते वैभव नरुटे, राष्ट्रवादी ओबीसीचे जिल्हा अध्यक्ष शहाजी दोडमिसे, नवा मलमे, संदीप मोरे, गणेश झुरे, अमोल तोरवे, वैभव साबळे, सिद्धार्थ लोंढे, बिट्टू ओलेकर, रोहित कार्पे, आदित्य करपे, रितेश नेपते, निवास करपे, भानुदास करपे, दीपक करपे, जयवंत करपे, संभाजी करपे, दयानंद करपे, सचिन पाटोळे, वैभव सरवदे, रोहित लोंढे, अक्षय यादव, पांडुरंग महारनूर, अमोल महारनूर, कोंडेबा महारनूर, संदीप शेजाळ, रोहित कांबळे, सचिन काटे, आलेश वाघमारे, ज्ञानू कांबळे, अविरत यादव, राहुल वावरे, विनायक हजारे, आदर्श लांडगे, किशोर यादव, रोहित तुपसुंदरे, अक्षय पवार आणि सिद्धू पवार, भगवान चंदनशिवे यांच्यासह शेकडो तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन आणि आयोजन रांजणीचे पंचशील मित्र मंडळ, ईगल स्पोर्ट्स चैतन्य मित्र मंडळचे प्रशांत बनसोडे, नागेश लोंढे, सज्जन बनसोडे, सुशांत गडहिरे, अमृत बनसोडे, सचिन पवार, गोविंदा कांबळे, वैभव बनसोडे, अमितकुमार बनसोडे, संदीप बनसोडे, सतेज बनसोडे, गौतम बनसोडे, रोहित पवार, तानाजी पवार, नेताजी पवार, अमोल पवार, परशुराम मोरे, सुबोध लोंढे, मयूर बनसोडे या कार्यकर्त्यांनी केले.